छत्रपती शिवरायांच्या 12 किल्ल्यांचा युनेस्कोनं जागतिक वारसा स्थळांच्या यादीत केलेला समावेश शिवप्रेमींमध्ये आनंदाचं वातावरण आहे. महाराष्ट्रातील रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे 11 किल्ले व कर्नाटकातील जिंजी अशा 12 किल्ल्यांचा यामध्ये समावेश आहे. त्याबद्दल शिवसेनेच्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी पंढरपुरात फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवून जल्लोषात आनंद साजरा केला. शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष पंढरपूर मंगळवेढा विभाग जिल्हाध्यक्ष व ग्राहक संरक्षण कक्ष जिल्हाध्यक्ष ओंकार बसवंती तसेच शिवसेना महिला आघाडी जिल्हाध्यक्ष आरती बसवंती यांनी शिवसेनेचे मुख्य नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेल्या पाठपुराव्याला यश आलं आहे. त्याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच महाराष्ट्र शासनाचे आणि केंद्र शासनाचे आभार मानले.
12 किल्ल्याचे इस्कॉनने जागतिक वारसा स्थळाच्या यादीत केलेला समावेश केल्याने शिवप्रेमीमध्ये आज आनंदाचं वातावरण झालेलं आहे आणि आज पंढरपूरमध्ये आम्ही सर्व शिवसैनिकने पेढे वाटून आनंद उत्साह केलेला आहे. रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, सालोर, सिंधुगड, विजय सुंदरगड, सुवर्णदुर्ग, खांदेरी हे 11 किल्ले व कर्नाटकातील जी जी अशा 12 किल्ल्याचा यादीत समावेश आहे.
आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे 12 किल्ले युनेस्को या जागतिक वारसा स्थळाच्या यादीत समाविष्ट केल्याबद्दल एकनाथ शिंदे साहेब यांनी पाठपुरावा करून आपले राज्य व केंद्र सरकारच्या मार्फत पाठपुरावा करून हे किल्ले जागतिक ह्याच्यावर आणल्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत व पूर्ण जगभरात त्याचं गवगवाट होत आहे व उत्साहाचं वातावरण आहे. शिवप्रेमी आपल्या प्रत्येक ह्याच्यात एकमेकाला पेढे भरून उत्साह साजरा करत आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.